नमस्कार, मी प्रज्ञा देशपांडे रणरागिणी कार्यक्रमात पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. योग दिनाच्या निमित्तानं आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी चर्चा करणार आहोत की ज्यांनी आपली 25 वर्ष या योग साधनेमध्ये घालवली आहेत. केवळ योग शिक्षिका म्हणून नाही, तर योग थेरपीच्या माध्यमातून अनेक असाध्य रोग त्यांनी बरे केले आहेत, अनेकांना व्याधीमुक्त केले आहे. या योगावर त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली आहेत. अशा हे व्यक्तिमत्व आहे डॉक्टर चारुलता रोझेकर यांचं. यांचं नाव या क्षेत्रामध्ये खूप मोठं आहे, हे आता वेगळं सांगण्याची गरज नाही. त्यांचा हा प्रवास तर आपण उलगडणारच आहोत, परंतु योगाचं आजच्या घाईगर्दीच्या आयुष्यामध्ये काय महत्त्व आहे आणि त्याला आपल्याला कसं स्वीकारलं पाहिजे हे पण आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार मॅडम, MCN मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण इथे आलात त्याबद्दल धन्यवाद. सुरुवात मला ही करायची की योगा दिन आहे, त्यानिमित्तानं आज तुम्ही अनेक व्याख्यानं दिलीत आणि आज आमच्या इकडे आला त्या आम्हाला खूप आनंद होतो. तुम्ही योग या क्षेत्रामध्ये स्वतः कशा आलात हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
खरं म्हणजे असं लहानपणापासून असं कुठल्याही स्त्रीला असं वाटत नाही की आपण योग शिक्षक म्हणून तयार व्हावं. आणि तसं लहानपणापासून मला असं वाटत होतं आणि माझ्या घरी माझ्यावर जे संस्कार झालेले होते त्याच्यामध्ये डॉक्टर व्हायचं हे एक ध्येय होतं. पण आपण खूप वेळा आयुष्यामध्ये अशा अनेक गोष्टी मनाशी स्वप्न बाळगतो आणि काहीतरी वेगळंच घडतं. वयाच्या एक 7व्या वर्षी असं झालं की येवला माझं आजोळ आहे आणि तिथं तिसऱ्या मजल्यावरनं मी खाली पडले आणि खाली पडल्यानंतर अशी बाह्यदर्शनी फार काही दुखापत झाली नाही, परंतु पाटकण्याला माझ्या व्हर्टिकल कॉलमला माझ्या असा स्ट्रेच झाला, तो वाकडा झाला. आणि मग त्याच्यानंतर जेव्हा डॉक्टरांकडे आम्ही दाखवायला गेलो तर डॉक्टरांनी एकदम 9 महिने पूर्ण छातीला प्लॅस्टर घातलं आणि त्याच्यानंतर तब्बल 13 वर्ष मला पाठीला एक मोठा पट्टा होता. आणि जे कोणी असं बघत होतं माझ्याकडे, अरे रे रे बिचारी, अरे रे रे बिचारी असं. आणि आई खूप लहानपणी लवकर गेली होती, 7 महिन्याची असतानाच. त्याच्यामुळे शेअर करायला कोणी नसायचं, जे कोणी येईल फक्त निमायचं लेकरू आणि अरे रे रे बिचारी. त्या सहानुभूतीचा मला खरं म्हणजे कंटाळा आला आणि असं वाटलं की नाही, याच्यातून बाहेर निघायला पाहिजे. आणि 9वीत असताना एका डॉक्टरांनी मला असं सांगून दिलं की ही मुलगी आयुष्यामध्ये कुठलंच अवघड काम करू शकणार नाही, हिला पाटकण्याला जो वक्रता जी आलेली आहे ती कायमस्वरूपी राहणार आहे, तो स्ट्रक्चरल चेंज कधीच बरा होणार नाहीये आणि ही मुलगी आयुष्यामध्ये कुठलंही अवघड काम करू शकणार नाही. थोडंसं नववीत असताना असं घडल्यामुळे मला असं वाटलं की आपलं आता आपण काही आयुष्यात काही करू शकत नाही, डॉक्टर नाही, काहीच नाही, काहीच होऊ शकत नाही, आपण आपल्याला असंच सांगा आता कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, असं मला वाटलं आणि थोडी हताश झाले. पण असं झालं की 11वीला मी आकाशवाणीला युवावाणी नावाच्या कार्यक्रमामध्ये मी नेहमी लिहायचे आणि तिथं असताना एक आमची एक मैत्रीण भेटली मला आणि मला म्हटली की तू थोडं योगा करून बघ ना म्हणे थोडंसं. आता त्या काळी योगा हे असं काही फार पॉप्युलर शास्त्रच नव्हतं, पण ती म्हणे की त्यांनी बरंच बरं वाटतं का म्हणे, करून बघ. आता मैत्रिणीच्या आग्रहाखातर आम्ही 3 मैत्रिणी तिथं क्लासला गेलो आणि एक ध्येय होतं की अरे याच्यापासून थोडी मुक्ती मिळाली ना तर बरं होऊन जाईल, कारण तो पाठीचा पट्टा मला फार त्रासदायक वाटत होता. म्हणजे बाह्यदर्शनी लोक पाहिल्यानंतर तो पाठीचा पट्टा मला खूप त्रासदायक वाटायचा. आणि तिथे गेले 1 महिना आणि गंमत म्हणा, ड्रास्टिक चेंज म्हणा, आयुष्याला टर्न मिळाला की 1 महिन्यानंतर मला पट्टा घालायची गरज पडायला नाही लागली. म्हणजे मी व्यवस्थित सायकल चालवायला लागले सगळं. आणि मग आम्ही ज्या डॉक्टरांनी आम्हाला सांगितलेलं होतं की ही मुलगी काही अवघड काम करू शकणार नाही, त्याच डॉक्टरांकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की सर आता हे थोडं बरं वाटतंय मला. तर ते ठीक आहे म्हणे, ते व्यायाम चालू ठेव म्हणे, पट्टा सुटला ना बस झाला, आता पट्टा घालायची गरज नाही म्हणे, तू तुझा व्यायाम करत जा म्हणे, पण व्यायाम मात्र सोडायचा नाही बरं का. तो एक संकेत डोक्यात बसला की व्यायाम सोडायचा नाही आणि तोच माझ्या आयुष्यामधला टर्न ठरला. आणि त्याच्यानंतरही मग स्वतःचा अभ्यास मी माझं माझं चालू ठेवलं. मी BMS केलं आणि BMS केल्यानंतरही माझ्या डोक्यात एक असा विचार सारखा, जेव्हा तो वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास करायचे तेव्हा आयुर्वेदामध्ये एक स्वस्थवृत्त नावाचा एक जो भाग होता त्याच्यात त्या वैद्यकीय शास्त्राचा अभ्यास करताना सारखं डोक्यात वाटायचं मला की अरे याच्यापेक्षा प्रिव्हेन्शन केलेलं किती चांगलं आहे आणि मग आपण काही उपचार करू शकतो का. तर म्हणजे कसं झालं की आधी स्वतःवर मी अनुभव घेतला आणि मग माझ्या मनात प्रेरणा निर्माण झाली की आपण याचा उपचार म्हणून काही उपयोग करू शकतो का. पण तरीही पहिल्यांदा मी तब्बल एक 5-7 वर्ष मी काही पूर्ण योग थेरपी असा काही कार्यक्रम केला नाही. मी माझी माझी सर्व्हिस करायचे आणि 1-2 तास बॅचेस घ्यायचे. पण त्याच्यानंतर लक्षात आलं की नाही, अरे आपण याच्यावरती काही करू शकतो आणि मग याला एक व्यवसाय म्हणून, प्रोफेशन म्हणूनच मी स्वीकारलं.
तुम्ही BAMS केलं, डॉक्टर BAMS ची पदवी घेतली.
येस.
त्यावेळेस एकीकडे एक चांगलं डॉक्टरकीचं खुणावणारं चांगलं करिअर होतं की जे महिलांसाठी पण खूप चांगलं मानलं जातं, आणि दुसरीकडं योग हे अनिश्चितता थोडीशी ज्या क्षेत्रामध्ये आहे असं एक करिअर होतं. या दोन्हीमध्ये तुम्ही निवड जी योगाची केली, ही निवड करण्यामागचं नेमकं कारण काय? म्हणजे
कारण असं काय की 1992 मध्ये मी माझ्या वैद्यकीय व्यवसायाला सुरुवात केली. माझं एक छोटंसं क्लिनिक होतं, तिथं मी 10 ते 1 प्रॅक्टिस करायचे, परत संध्याकाळी 5 ते 8 प्रॅक्टिस करायचे आणि सकाळी वेळ असायचा 10च्या आधी, म्हणून मी 2 बॅचेस पण घ्यायचे. पण त्या प्रॅक्टिसपेक्षाही मला त्या बॅचेसमधनं समाधान खूप मिळायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाही, एक लहानपणापासून असं वाटत नव्हतं की सरळ वाटेने जायचं, असं कधी नाही, आपण काहीतरी वेगळं करूयात असा एक डोक्यात विचार होता. कसं असतं ना, व्यवसाय एकदा आपण जेव्हा व्यवसायाला सुरुवात केली तर आपल्याला एक इन्कम फिक्स असणं गरजेचं असतं. म्हणून मी आधी इथं पाय रोवून घेतले आणि मग माझ्या लक्षात आले की नाही, आपण प्रॅक्टिसपेक्षा योग प्रॅक्टिस केली तर किती चांगलं होईल. आणि मग त्याच्यासाठी माझं पहिल्यापासून एक असं मॅनेजमेंट फार चांगलं होतं की अशी उगीच कुठेतरी उडी घ्यायची आहे आणि करून बघू असं नाही, तर प्लॅनिंगने जायचं. म्हणून मी आधी काय सुरुवात केली की या आमच्या मेडिकल प्रोफेशनमध्ये असतानाच मी आमच्या काही डॉक्टर्स लोकांचे क्लासेस घ्यायला सुरुवात केली. आणि मग ते डॉक्टरांमध्ये प्रॉब्लेम होते, पाठदुखी होती, स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम होता. मग ते डॉक्टर म्हणायचे मला की नाही नाही, तुझ्या क्लासने फार बरं वाटलं. आणि नॅचरली मग त्यांनी नंतर माझ्याकडे खूप पेशंट्स पाठवायला सुरुवात केली.
BAMS म्हणजे एक डॉक्टरकीचं एक शास्त्रशुद्ध प्रशिक्षण आणि योग याची जी जोड जी तुमची या क्षेत्रामध्ये बसली, ही जोड बसवण्याचा काम म्हणजे कशा पद्धतीने झालं? त्याच्यामुळे म्हणजे मला उत्सुकता याची आहे की तुम्ही योग थेरपी करता, केवळ योगाचे क्लासेस घेऊन नाही, तर तुम्ही एक थेरपीनुसार विशिष्ट आजारांवर उपचार करता. तर मग हे दोन्ही पदवी, डॉक्टरकीची पदवी आणि योगाचा अभ्यास याची सांगड कशी घातली तुम्ही?
नाही, सांगड घालायला एकतर स्वतःचा वैद्यकीय अभ्यास होता. दुसरी मदत अशी झाली की माझे मिस्टर पण BAMS MD आहेत. आणि असं झालं की दोघांच्या एक विचाराने असं लक्षात आलं की बघूयात आपण आता की एक थेरपी म्हणू. आणि मग त्याच्यासाठी सिस्टमॅटिक कोर्स केला, एक योग थेरपीचा कोर्स असतो, बिहार स्कूल ऑफ योगला जाऊन मी तो कोर्स केला आणि एक स्वतःचं माइंड सेटअप व्यवस्थित केला की एखाद्या पेशंटला जर दुरुस्त करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय असतं की त्याला त्याची कॉन्फिडन्स लेवल वाढवलं. आणि ते मी स्वतः भोगलेलो झालेले होते.
बरं.
त्याच्यामुळे जेव्हा आपण स्वतः तयार होतो, स्वतः एखाद्या आजारातनं बरे झालेलो असतो एखाद्या याने, तर आपली कॉन्फिडन्स लेवल खूप चांगल्या पद्धतीने काम करते कन्व्हिन्स करायला किंवा काउन्सिलिंग करायला. तर तशामुळे त्या क्षेत्रात चांगल्या पद्धतीने जम बसला. आणि मला असं कधीही झालं नाही की मी अगदीच बाबा काहीच लोकच आले नाही आणि मी डिप्रेस झाले. उलट मला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत गेला.
योग ही साधना आहे, म्हणजे आपण जिम मध्ये जाऊन जो व्यायाम करतो त्यापेक्षा योग खूप वेगळा आहे की तो आपल्याला चिवटपणे ती आसनं शिकल्यानंतरच त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवावं लागतं.
अगदी 100.
आणि त्यासाठी एखादी जेव्हा साधना करतो त्याच्यासाठी त्या साधनेच्या मागे गुरुचं खूप मोठं महत्व असतं. तर या योगामध्ये तुम्हाला कोणी गुरु लाभले का की ज्यांच्याकडनं हे योग ज्ञान तुम्हाला मिळवता आलं, ते गुरु कोण होते?
म्हणजे आमचे बिहार स्कूल ऑफ योगचे जे संस्थापक आहेत स्वामी निरंजनानंद सरस्वती, हे आमच्या दृष्टीने खूप आयडियल मॉडेल आहे की त्यांनी त्यांच्या योगा याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही पेशंटला क्युअर करा, तुम्ही माणूस म्हणून जगण्याचं प्रशिक्षण द्या. आणि तो एक आयुष्यामधला खूप सुखद अनुभव होता की मी बिहार स्कूल ऑफ योगला गेले आणि माझ्या गुरूंमुळे माझ्यामध्ये खूप चेंजेस झाले. आणि त्यांचा एक स्वतःचा एक वाक्य त्यांचं मला खूप मनाला भावलेलं आहे की गुरु म्हणजे काय, तर GURU म्हणजे तू तू आहेस, हा आत्मविश्वास त्यांनी निर्माण केला. आणि त्याच्यामुळे माझ्यासारखे अनेक लोक जे आहे की जे या प्रोफेशनमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत सध्या.
तुमची स्वतःची अशी साधना योगामधली किती वर्षाची आहे एक व्यक्ती म्हणून?
तसं प्रोफेशनली मी 92पासनं माझ्या योग थेरपी सेंटरला सुरुवात केली, पण मी 1987ला मी योग शिक्षक झालेली आहे आणि आता आमच्या सेंटरला मात्र 25 वर्ष पूर्ण झालेली आहे आणि आतापर्यंत 52,000 लोकांना प्रशिक्षण दिलेलं आहे. याच्याबरोबरच आम्ही एक कनेक्टेड वर्ग चालवतो, तो गर्भसंस्कारचा वर्ग चालवतो आणि त्याच्यामध्ये आम्ही 1750 मुलींना म्हणजे गर्भवतींना मार्गदर्शन केलेले आहे. आता
आपण बघतो की साधना खूप महत्वाची आणि योग साधना ही त्यात सर्वात सर्वोच्च पातळीवरची साधना आज आपल्याला या लाईफस्टाईलमध्ये मानावी लागेल. आणि रोझेकर मॅडम या साधनेतून अनेकांना चांगलं करण्याचा, बरे करण्याचा प्रयत्न करतात. मॅडम, हे जे तुमचं सेंटर स्थापन झालंय, या सेंटरमध्ये कोणकोणत्या आजारावर योग थेरपी दिली जाते?
खूप चांगला प्रश्न विचारला, कारण कसं होतं माहिती आहे का, योग क्षेत्रामध्ये बऱ्याच वेळा असं होतं की सगळ्या आजारांवरती एकमेव रामबाण उपाय योग करा असं सांगितलं जातं, परंतु इथं मर्यादा आहेत काही आपल्याला की जे स्ट्रेस इंड्यूस डिसीज आहेत, ज्याला आपण ॲलोपॅथी शास्त्रामध्ये किंवा वैद्यकीय शास्त्रामध्ये ज्यांना लाईफ लॉंग डिसीज म्हटलं जातं, असे जे आजार आहेत त्याच्यावरती योग चांगला उपयुक्त, चांगला प्रभाव दाखवू शकतो. आणि याच्यामध्ये जर आपण डोक्यापासून पायापर्यंत साधारणपणे विचार केला तर काय काय प्रॉब्लेम्स सध्याच्या जगात आम्ही जे बघतो की आपल्या मानवाची शरीराची रचना अशी आहे की 15% रक्त मेंदूला पुरवठा करत असतं, 20% रक्त हृदयाला पुरवठा करत असतं आणि इतर 65% रक्त पूर्ण शरीरामध्ये फिरत असतं. परंतु जर सातत्याने मानसिक दडपण माणसाला येत गेली की हे काम करायचं, ते काम करायचं, ते काम करायचं आहे, हे या ताणामुळे काय होतं की मेंदूमध्ये एक जो हायपोथॅलमस नावाचा ऑर्गन असतो तो असा कॉन्ट्रॅक्ट राहायला लागतो, म्हणजे आकुंचित राहतो आणि मग मेंदूमध्ये एक डोपामिन नावाचं जे सिक्रिशन असतं ते कमी व्हायला लागतं आणि माणसाला स्ट्रेस नावाचा आजार खूप जोरात सुरू झाला. आता या स्ट्रेसमध्ये कुठले कुठले आजार येतात, एक टेन्शन हेडेक नावाचा आजार येतो.
की फक्त एवढंच डोकं दुखतं, फक्त एवढंच. त्याच्यानंतर सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस, हा तर आम्ही बघतो साधारणपणे की ज्यांचं सिटिंग वर्क आहे अशा लोकांना सर्व्हायकल स्पॉन्डिलोसिस नावाचा आजार खूप मोठा आहे. फ्रोजन शोल्डर नावाचा आजार आहे. सचिन तेंडुलकरला एक जो आजार झाला होता टेनिस एल्बो, तो पण मोठ्या प्रमाणात आहे.
टेनिस एल्बो.
त्याच्यानंतर हायपर टेन्शन म्हणजे ब्लड प्रेशर वाढणं, कोलेस्ट्रॉल वाढणं, पाठदुखी, त्याच्यामध्ये जे व्हेरिफिकेशन्स आहेत ते म्हणजे स्लिप डिस्कचा प्रॉब्लेम असणं, सायटिकाचा प्रॉब्लेम असणं, गुडघेदुखी, व्हेरिकोज व्हेन्स, हे सगळे जे आजार आहेत ना हे तुमच्या बदललेल्या जीवनशैलीचा परिपाक आहे. आणि त्याच्यामुळे या आजारांवरती तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस करणं आणि एका विशिष्ट पद्धतीने काही व्यायाम करणं, याला सरसगट योगासनं चालत नाही एवढं लक्षात ठेवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल की स्पॉन्डिलोसिस जर असेल ना तर मान पुढे वाकवण्याची प्रक्रिया टाळावी लागते. म्हणून म्हणजे त्याच्यामध्ये पण त्याला थेरपी असं म्हटलं जातं की कुठल्या आजारावरती कुठली आसनं करावीत हे समजणं, याला थेरपी, हे समजावून सांगणं याला थेरपी असं म्हटलं जातं. आणि म्हणून योगशास्त्रामध्ये ज्या काही ज्याला आम्ही सायकोसोमॅटिक डिसीज म्हणतो, ज्याला मनोकायिक आजार म्हणतो, त्या आजारांवरती योगशास्त्रांमध्ये चांगल्या पद्धतीने परिणाम दिसून येतात.
जागतिक पातळीवर योग स्वीकारला गेला, भारताची ही देण जगाला मिळाली आहे. आज अनेक देशांमध्ये योगा हा स्वीकारला गेला, पण तू भारतामध्ये काही प्रमाणात असं वाटतं की योगा क्लासेसला जाणं हे एक फॅड, आणि हे फॅड कसं कमी करता येईल म्हणल्यापेक्षा ते एक शैली आहे, योगशैली ही आपली जीवनशैली आहे, हे कशी स्वीकारायची हे तुम्ही आपल्या प्रेक्षकांना कसं सांगाल?
मुळात म्हणजे ना एक शब्द तुम्ही आत्ता वापरला की फॅड, असं झालेलं आहे की योग गुरु खूप झालेले आहेत, योग वर्ग खूप चाललेले आहेत आणि प्रत्येकजण असं म्हणतं की मी योगा क्लास को जाती, मी योगाला जाते, परंतु असं नुसतं क्लासला जाणं ही गोष्ट योगशास्त्राला मान्य. जसं संगीत साधना आहे ना, ही जी कंटिन्युअस प्रोसिजर आहे तशी ही साधना आहे, त्याला योग साधना असं म्हटलं जातं. आणि म्हणून योगमध्ये एक महत्त्वाचा भाग जो आहे की सातत्य असणं, त्याला आम्ही सातत्य योग असं म्हटलं जातं. की जसं आपण दैनंदिन जीवनामध्ये जेवण करतो, पाणी पितो, हे जितक्या सहजतेने करतो तितक्या सहजतेने स्वतःसाठी रोज एक 30 मिनिटं किमान वेळ काढणं गरजेचं आहे. आणि हा जर 30 मिनिटं तुम्ही जर वेळ काढला तर मग बऱ्याच आजारांपासून तुम्ही दूर राहू शकता. आता भारताबाहेर याचं प्रस्थ जास्त वाढलं.
याची अनेक कारणं आहेत की आपल्याकडे असं होतं की जिथं पिकतं तिथं विकत नाही, हा एक भाग असतो. त्याच्यामुळे भारताबाहेर याचं प्रस्थ जरी वाढलेलं असलं तरी पण आज भारतामध्ये खूप ठिकाणी पद्धतीने पसरलेलं आहे. त्याच्यामागे अनेक योगगुरूंचा सहभाग आहे, आजाराचं स्वरूप बदललेलं आहे आणि औषधांचे दुष्परिणाम लोकांना जाणवायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे योगाचं प्रस्थ सर्वसामान्यपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने गेलेलं आहे.
ह्या योगा दिनाच्या निमित्तानं तुम्ही योग खऱ्या अर्थानं कसा अंगीकारावा हे आपल्या प्रेक्षकांना सांगा.
बेसिक एक आपण लक्षात घेऊयात की yoga is a science of mind आणि 21वं शतक हे तणावाचं शतक आहे असं म्हटलेलं आहे. मधुमेहामध्ये भारताचा काही दिवसात पहिल्या 5 मध्ये नंबर लागणार आहे.
पहिल्या पाच.
त्याच्यामुळे जे काहीही आजार आहे या आजारांवरती कंट्रोल आणण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं एक तत्व लक्षात घ्यावं लागेल, सिर थंडा, पेट नरम, पैर गरम. डोकं शांत ठेवावं लागेल, पोट नरम ठेवावं लागेल आणि पाय गरम ठेवावे लागतील. आपलं बऱ्याच वेळा उलटं होतं की डोकं गरम होतं, पाय हातपाय थंड पडतात. आणि म्हणून डोकं जर गरम करायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मेंदूला जर चेतना आपल्याला द्यावं लागेल तर एक साधं परिस्थिती याच्यामुळे चांगली आहे. मी त्याच्यावरती व्यवस्थित पोट भरू शकते. माझ्याकडे एक 6 असिस्टंट आहेत की ज्या त्यांनाही रोजगार मिळालेला आहे. सामाजिक स्टेटसही याच्यामुळे चांगलं झालेलं आहे आणि एक स्वतःची तत्व आयुष्यामध्ये ठेवलेली आहे की पैशासाठी नाही करायचा, आपण रिझल्ट द्यायचा, त्याचा जास्त फायदा चांगला झाला मला.
तुम्ही या तुमच्या आत्तापर्यंतच्या सगळ्या प्रवासावर समाधानी आहात हा एक छोटा प्रश्न, खरं तर हा विचारणं चुकीचं आहे. आणि तुमच्या या क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्या महिलांसाठी तुम्ही काय सांगाल?
मला असं वाटतं की उलट या क्षेत्रात महिलांनी खूप यावं आणि आम्ही त्या अनुषंगानेच आता योग शिक्षक प्रमाणपत्र कोर्स सुरू केला. महिला जर या क्षेत्रात आल्या तर कम्पॅरेटिव्हली जर आपण असा अभ्यास केला की स्त्री आणि पुरुषांच्या याच्यामध्ये तर स्त्रियांमध्ये काही चेंजेस होत असतात ना, म्हणजे मेनार्की आलं, म्हणजे आपलं पाळी सुरू झाली तेव्हाचा एक काळ, नंतर प्रेग्नन्सीचा काळ, नंतर मेनोपॉजचा काळ. तर कम्पॅरेटिव्हली स्त्रियां म्हणजे पुरुषांच्या कम्पॅरिझनमध्ये स्त्रियांमध्ये शारीरिक तक्रारी जास्त असतात. आजकाल एक नवीन खूप कॉमनली शब्द उच्चारला जातो तो म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. हार्मोन्सचा प्रॉब्लेम आहे, काहीही होऊ दे, हार्मोन्सचा प्रॉब्लेम आहे. तर योग याच्यावरती एक खूप चांगलं साधन आहे, म्हणजे स्वार्थ परमार्थ. तुम्ही स्वतः थोडेसे दुरुस्त व्हा, स्वतः अनुभूती घ्या आणि स्वतः स्वतःचे क्लासेस किंवा कुठेतरी आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी योग वर्ग सुरू करा. आता सध्या सरकारने अशी व्यवस्था केलेली आहे की प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये एक स्वतःची इमेज जर तयारी करायची असेल तर तुम्ही एक स्वावलंबनाच्या दृष्टीने देखील या क्षेत्राकडे वळू शकतात. आणि चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये यश मिळवू शकतात.
एक शेवटचा प्रश्न आहे की ह्या सगळ्या व्यापामधनं पुस्तकं लिहिण्यासाठीचा जो वेळ तुम्ही काढला तो कसा काढला आणि तुम्हाला आवडणारं की ज्या पुस्तकामधनं तुम्हाला एक चांगलं समाधान ज्या पुस्तकानं दिलं असं पुस्तक कोणतं?
पुस्तकांसाठी वेळ काढला म्हणण्यापेक्षा लोकांची गरज ही शोधाची जननी असते ना. तसं मी जे शिकवायचे ज्या पद्धतीने, तर लोक म्हणायचे मॅडम तुमचं स्वतःचं पुस्तक नाही का, तुमचं स्वतःचं पुस्तक नाही का. मी माझी स्वतःची एक हातोटी निर्माण केली, शैली निर्माण केली की माझ्याकडे सोमवारचा जो क्लास असेल तो सोमवारी जे आसनं होतील ते पुढच्या सोमवारीच होतील, मधल्या दररोज थोडं वेगळं पॅटर्न. आणि मग तशा पद्धतीने एक दैनंदिन योगाभ्यासचं पुस्तक काढलं. त्याची आता 9वी आवृत्ती झाली आणि ही पुस्तकं आम्ही बाहेर कुठे विक्रीला ठेवत नाही, कारण बाहेर बऱ्याच अडचणी येतात, त्याच्यामुळे हे आमच्याकडेच असतात पुस्तकं. दुसरं एक पुस्तक काढलं स्वास्थ्य योग नावाचं आणि त्याची पण 6वी आवृत्ती निघाली. एक अजून पुस्तक जे झालंय ते गर्भवतीची योगा साधना, आणि आता जे आम्ही सध्या लिखाण जे चालू आहे 25व्या वर्षानिमित्त ते योगाद्वारे पाठदुखीचे व्यवस्थापन. तर पुस्तकं काढली म्हणण्यापेक्षा लोकांच्या गरजेतून ही निर्माण झाली. आणि माझ्या स्वतःच्या ज्या सीडीज आहेत त्या पण आम्ही बाहेर देत नाही कुठे, पण आमच्याकडे आमच्या जे जे साधक येतात त्यांना काही ऑडिओ सीडी आम्ही तयार केलेले आहेत की त्या लोकांपर्यंत पोहोचाव्यात म्हणून.
आपण पाहिलं की मॅडमनी त्यांच्या शब्दात सांगायचं तर स्वार्थ आणि परमार्थ या दोन्ही गोष्टी त्यांच्या या करिअरमधनं उत्तम रीतीने साध्य केलेल्या आहेत. योग साधना ही आजच्या काळाची गरज झालेली आहे. अगदी हातगाडी चालवणारा छोटा व्यावसायिक असो किंवा एखाद्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करणारा एखादा मोठा अधिकारी असो, प्रत्येकाला मानसिक ताणतणावाला आणि शारीरिक व्याधींना सामोरं जावं लागतं आणि यातून सुटका करणारा हा योग आहे जो भारताने जगाला दिलाय आणि यासाठी भारताकडे खूप आशेनं पाहतं. या क्षेत्रात काम करणाऱ्या चारुलता रोझेकर सारख्या ज्या डॉक्टर आहेत त्यांचं खरंच आपण कौतुक करायला हवं. त्यांच्याकडनं खूप काही शिकण्यासारखी आहे, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं खूप काही आहे. रणरागिणी कार्यक्रमामध्ये रोझेकर मॅडम सारख्या ज्या रणरागिणी आपल्या इथं येतात, आपल्या कारकिर्दीविषयी बोलतात, ते निश्चितच सर्वांसाठी, केवळ महिलांसाठीच नाही तर सर्वांसाठी एक मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. आपण पुन्हा अशाच एका नवीन पाहुण्यांना घेऊन इथे भेटणार आहोत. तोपर्यंत मी प्रज्ञा आपला निरोप घेते. नमस्कार.